khanapur तालुक्यातील रामगुरवाडी गावामध्ये श्री राम प्राण प्रतिष्ठाना दिनानिमित्त गावामध्ये महिलांनी डोक्यावर कलश घेऊन मिरवणूक काढली. बालगोपालांनी श्री राम, लक्ष्मण, सीता व हनुमंताचा वेशभूषा धारण करून मिरवणूक काढली. गावाच्या सीमेवर स्वागत कमान लावण्यात आली होती. वारकरी महिला टाळ व मृदंगाच्या तालावर फुगडी घालताना दिसल्या. एकंदरीत रामगुरवाडी गावामध्ये राममय वातावरण निर्माण झाले होते. Kumuda TV bureau news, Ramgurwadi.